भाजणीची चकली खायची आहे पण भाजणी करायला वेळ नाही, काळजी कशाला. चला आज मी घेऊन आले आहे मस्त खमंग खुसखुशीत बिना भाजणीची पण भाजणीचीच टेस्ट असणारी चकली. तुमच्या डब्यातली शेवटची चकली असेपर्यंत अशीच खमंग खुसखुशीत राहणार ही 100% गॅरंटी. तुम्ही बघू शकता की कसलीच तेलकट झाली नाही, माझ्या हाताला कसलंच तेल लागलेलं नाहीये आणि मधून पण अगदी पोकळ झाली आहे. तुम्ही आवाज ऐकू शकता. त्यासाठी रेसिपी अगदी शेवटपर्यंत बघा, मी काही टिप्स आणि ट्रिक्स सांगणार आहे, स्किप करू नका आणि चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. एका मिक्सरच्या भांड्यात 1 वाटी पोहे घेतले आहे, 1 वाटी डाळ घेतला आहे जे चिवड्याला आपण वापरतो ते, 1 चमचा धने पावडर घातली आहे, 1 चमचा उडदाची डाळ घातली आहे, 2 चमचे मुगाची डाळ घातली आहे, 1 चमचा साबुदाणा घातला आहे. आता याला आपण छान मिक्सरमध्ये पावडर करून घेऊया. आज ही चकली मी छोट्या वाटीच्या प्रमाणाने करत आहे, म्हणजे कमी प्रमाणात करत आहे, पण काळजी करू नका, मी मोठ्या वाटीचे प्रमाण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलं आहे, जाऊन नक्की तुम्ही चेक करा, जेणेकरून तुम्ही ही चकली भरपूर प्रमाणात करचाल. तर आता पहिल्यांदाच काही सगळे बारीक होत नाही, तर दोनदा किंवा तीनदा ह्याला मिक्सरला फिरवावे लागते. तर इथे मी हे चाळणीत काढून घेतले आहे, चाळून घेतलं आहे. तर इथे बघा, जे वरचा मोठा चुरा राहतो तो आपण डोशाच्या पिठात किंवा धपाट्यामध्ये घालू शकतो. तर इथे सगळे चाळून झाले आहे. आता यामध्ये आपण 2 वाट्या तांदळाचं पीठ घालायचं आहे, 1 वाटी ज्वारीचं पीठ घालायचं आहे, अर्धा चमचा जिरा पावडर, अर्धा चमचा ओवा, 1 चमचा लाल तिखट, 2 चमचा तीळ, चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता याला आपण छान मिक्स करून घेऊया. आता हे पीठ जवळपास पाव किलोच्या वर भरलं आहे, जवळपास 275 ग्रॅम भरलं आहे. तर त्याच्यासाठी मोहनसाठी मी इथं तेल जी आहे ती मोठी पळी असते ना तेलामध्ये, ते मी 1.5 चमचाच्या वर थोडे घेतले आहे. वजनाने जवळपास हे तेल 35 ते 40 ग्रॅम आहे. तर ते आपण कडकडीत तापवायचं आहे. आता हे आपण छान मिक्स करून घेऊया. पहिल्यांदा चमच्याने मिक्स करायचं आहे, नाहीतर आपल्या हाताला पोळेल. नंतर हाताने छान मिक्स करून घ्यायचं आहे. सगळ्या पिठाला तेल व्यवस्थित लागलं पाहिजे. आता गॅसवर 1 ते 1.5 ग्लास पाणी आपण गरम करायला ठेवायचं आहे.
आता पाणी छान गरम झालं आहे. अशा पद्धतीने तळाला बुडबुडे आले की गॅस बंद करायचा आहे. आपल्याला उकळायचं नाही तर गरम करायचं आहे. तर हे पिठात थोडे थोडे वतूया आणि पीठ चांगले मळून घेऊया. आता तुम्ही म्हणाल गरम पाणी का, तर गरम पाण्यामुळे पीठ थोडेसे वाफलले जाते आणि चकली आतून पोकळ होते व वरून कुरकुरीत होण्यात मदत होते. आता तुम्ही जेवढा जोर लावून मळाल तेवढी चकली तुमची चांगली अशी लाईन पकडेल, म्हणजे तुटणार नाही, व्यवस्थित एकसारखी लाईन मिळेल. व जरा पीठ घट्ट ठेवा, खूप सैल करू नका. जेवढं घट्ट राहील तेवढे काटे छान पडतील. आता आपण हे चकलीच्या साच्यामध्ये घालून चकली तयार करून घेऊया. आता तुम्ही बघू शकता की किती छान काटे पडले आहेत, मस्त एकसारखी लाईन आली आहे आणि चकली आपली एकसारखी होत आहे, कुठंच तुटत नाहीये. तुम्हाला खरं सांगू का, मला ही अशी चकली करायला खूप आवडते, गोल गोल फिरवायला. लहानपणी आई करायला लागली की मी तिच्यापुढे हट्ट करायची की मलाही अशी चकली करू दे, पण जमत नव्हतं, वेडं वाकडं कसेही करायचे, पण आवडायचं करायला. तर चला आपण परत व्हिडिओकडे वळूया. तर तेल इथं अगदी कडकडीत गरम करायचं आहे. चकली टाकल्याबरोबर चकली अशी वर तळून आली पाहिजे, म्हणजे चकली जास्त तेल पित नाही आणि आतून पोकळ होते. तुम्ही बघू शकता की मी इथे चकली टाकल्याबरोबर चकली अशी वर आली आहे. आता आपल्याला ह्याला हाय टू मीडियमवर तळून घ्यायचं आहे. चकली छान तळून झाली आहे हे कसे ओळखायचे, तर चकली अशी शांत तरंगायला लागली की म्हणायचे चकली तळून झाली आहे. तर चला आता आपण ह्याला काढून घेऊया. अशा पद्धतीने आपण सगळ्या चकल्या करून घेऊया. तर मंडळी, आवडली ना आपल्याला रेसिपी, तर लवकर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनच्या बटनवर क्लिक करा.